नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज कोथिंबीरचे मुटकुळे ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. मुटकुळे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 वाट्या चिरलेली कोथिंबीर, 1 वाटी ज्वारी बाजरीचे पीठ किंवा आवश्यकतेनुसार, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा मीठ किंवा आवश्यकतेनुसार कमी जास्त, अर्धा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, 4-5 लसूण पाकळ्या बारीक केलेल्या. फोडणीसाठी लागणारे साहित्य: अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 पळी तेल किंवा आवश्यकतेनुसार कमी जास्त, 1 ग्लास पाणी. मुटकुळ्यांचं पीठ भिजून घेऊ. हिरव्या मिरचीचा ठेचा, जिरे आणि मीठ कोथिंबीरमध्ये एकजीव करून घ्यायचं. लसूणही टाकून घेतला. तिखट आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. पीठ सुद्धा आवश्यकतेनुसार टाकायचं. सर्व वस्तू कोथिंबीरमध्ये मिक्स करून घेतल्या. थोडं पाणी घ्यायचं, आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि पिठाचा गोळा बनवायचा. पीठ मळण्यासाठी अर्धा ग्लास पाणी लागलं. पीठ मळून तयार आहे. पाऊण वाटी पीठ लागलं आणि शिल्लक असलेलं पीठ मुटकुळे बनवण्यासाठी आपल्याला लागेल. आता मुटकुळे बनवून घेऊ. शिल्लक असलेलं पीठ त्यातून थोडं थोडं घ्यायचं आणि त्यावर मुटकुळे बनवायचे.
पोळपाटाला कोरडं पीठ लावलं आणि पिठाचा गोळा घेतला थोडा आणि हाताने मुटकुळे बनवून घ्यायचे. याप्रमाणे सर्व मुटकुळे बनवून घ्यायचे. मुटकुळ्यांसाठी कुकरमध्ये फोडणी बनवू. एक पळी तेल टाकलं. तेल आपण आवश्यकतेनुसार टाकायचं. जिरे टाकले, हिंग टाकला, हळद टाकली आणि एक ग्लास पाणी टाकलं. उकळत्या पाण्यामध्ये मुटकुळे टाकून कुकर बंद करायचा. सर्व मुटकुळे तयार झाले. मुटकुळे कुकरमधल्या उकळत्या पाण्यात टाकून द्यायचे. मुटकुळे कुकरमध्ये उकळत्या पाण्यात टाकून घेतले. गॅस फुल आहे. एक शिटी झाली की गॅस बंद करायचा. एक शिटी झाली, गॅस बंद करायचा. आपले मुटकुळे तयार झाले.
मुटकुळे थोडे रसाळच बनवायचे. आपली डिश तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.